हं? डाळिंब आहे का? डाळिंब. हॅलो, हाय, गुड आफ्टरनून सगळ्यांना. राहुल शिंदे, हाय. हाय सगळ्यांना. हाय ताई, आपल्या पूजा ताई पण आलेले आहेत. कर्जत टू बदलापूर. नमस्कार ताई, कसे आहात? मी बरी आहे, बरी आहे. खूप तब्येत खराब होती माझी दोन दिवसापासून. माझे डोळे इतके झाकून खूप कमी केले लाईव्ह. मी काय ओ, माझी तब्येतच बरी नाही. हिला आणलं त्याच्यानंतर माझी दोन दिवसापासून पूर्ण डोकं आणि मळमळ वाटत होतं मला. नगर गोजे, पाऊस आहे का तिकडे? नाही नाही दादा, पाऊस नाहीये. काय म्हणता, झालं का जेवण वगैरे पूजाताई तुमचं? पाऊस आहे का? नाही नाही, पाऊस नाही आहे, उघाड आहे, उघाड आहे. तर खूप खूप स्वागत आहे सगळ्यांचं Homemaker Shital या चॅनलवर. सोहेल खान, हॅलो हॅलो. कुठून आहात तुम्ही सोहेल खान? आता बरे वाटते का? हो, बरे वाटते आता. माझी तब्येतच बरी नव्हती, मग आपली तब्येतच बरी नाही तर आपण कसं काय करणार आहोत? नागनाथ नसाडे, हाय दादा.
तर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे Homemaker Shital या चॅनलवर. झालं का जेवण वगैरे सगळ्यांचं? शीतल ताई इन्स्टाला आहे का? नाही हो ताई, नाही आहे मी इन्स्टाला. आमचे काका कुठे आहे? <laughs> तुमचे काका ड्युटीवर आहेत, ड्युटीवर. रेणुका वारे आहे का अंगात? महेश जगदाणे, कुठलेच वारे नाहीये माझ्या अंगात. दूर दूर पर्यंत वाऱ्याचा संपर्क नाहीये आपल्यामध्ये. काय करतात? Government job. ताई काळजी घ्या, खूप गरमी वाढली आहे. हो हो दादा, खूप गरम आहे इकडे. डोकं मळमळ, डोकेदुखी उन्हामुळे मळमळ. सोहेल खान, मी कराची से हूँ. अच्छा, आप कराची से हैं. बहुत बहुत स्वागत है आपका Homemaker Shital चैनल पे. मैं नागपुर से नागपुर से हूँ मैं और Homemaker Shital यह मेरा चैनल है. अमोल जाधव, हाय अमोल जाधव, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. अमोल जाधव, मैं कराची से हूँ. अच्छा, भाग्यश्री ताई लाईक केलं, खूप खूप धन्यवाद ताई. माझ्याकडे स्वाती ताईचे नंबर आहे, सुप्रिया ताईचे पण आहे. अच्छा अच्छा, तुमचं ना नाय, माझं नाय ना, माझं पण मिळून जाणार. <laughs> आपल्या दादांकडे आहे, आपल्या दादाकडे आहे ना, पुण्या पुण्याचे दादा नाही का, त्यांच्याकडे आहे, ज्यांच्याकडे तुमचं आहे त्यांच्याकडे. गजानन गायकवाड, नमस्ते ताई साहेब. नमस्ते नमस्ते, स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. कुठून आहात तुम्ही गजानन दादा? कोणता जॉब डिपार्टमेंट आहे? रेल्वे डिपार्टमेंट आहे. नमस्कार पूजाताई, आपल्या भाग्यश्रीताई नमस्कार बोलत आहेत. खूप खूप धन्यवाद सगळ्यांच्या मनापासून लाईव्हला आल्याबद्दल. कराची पता है ना आप? पाकिस्तान. नको, काय झालं? गायत्री बोत्रे, सुप्रिया ताई, सुप्रिया हाय. गायत्री बोत्रे ताई, स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. कुठून आहात तुम्ही? मी नागपूरवरून आहे. सुप्रिया हाय, कुठे सुप्रिया ताई आहेत? गजानन गायकवाड, शेगाव श्री संत गजानन महाराज, बुलढाणा. अच्छा, मी नागपूरवरून आहे गजानन दादा. तर गजानन दादा तर सपोर्ट करा नागपूरच्या ताईला. Homemaker Shital हे माझ्या चॅनलचं नाव आहे आणि व्हिडिओज बघा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. मग पैसे तर भरपूर मिळतात की मग? हो मिळतात ना. सर्वांनी आपली पार्टी तयार केली. हो काय ग, खूप वातावरण का बरं असं करतात? सगळ्यांसोबत मिळून मिसळून राहा ना, कशाला फालतू.
आता माहित आहे का पूजा ताई, सगळे समोर गेले, मीच एक मागे राहिली आणि मला काही टेन्शन नाही आहे. होईल माझं. मी म्हणजे एकदम म्हणजे हे करून काही फायदा नाही. खरे बोलतात, खरे बोलेत कुणाला पटत नाही. नाही ना, नाही नाही. सोहेल खान, आप इंडिया में कहाँ से हो? नागपुर से भैया, मैं नागपुर से हूँ. नागपूर से हूँ मैं. हो ना, कुणालाच पटत नाही. आपण खरे बोललेलं नाही पटत. माय माऊली जगले, नमस्कार दादा, तुम्हाला लाईक केले, धन्यवाद. झाले का जेवण? हो दादा, झालं जेवण. काय झालं पूजाताई? तेच तर विचारत आहे ना. भाग्यश्री ताई, आपले माऊली दादा पण तुम्हाला. चला मग जेवायला. हो हो, जा, चालते चालते जेवायला. नमस्कार माऊली दादा बोलत आहे भाग. मी आहे तुमच्या सोबत, सपोर्ट करा मला आणि समोर घेऊन जा बाबा मला पण, मागे नका ठेवू. म्हणजे कसं आहे, समोर निघले ना त्यांना, जे समोर गेले ना त्यांना, म्हणजे जे मागे आहेत ना त्यांच्या, म्हणजे इथे कोणाचं काही नाही असते कोणाला, फक्त त्यांना समोर जायचं हे असते. तर मला काही टेन्शन नाही म्हणा. मी तर सगळ्यांचा मागे पण झालं माझ्या चॅनलचं हे, तरी पण ठीक आहे, मी त्याच्यात समाधानी आहे. नाही नंतरही झालं माझं तर मला काही हरकत नाही. ताई, मी मी तर किती मागे आहे तुमच्यापेक्षा. मला ताई, माझं कसं आहे, मला सपोर्ट नाही केला आणि दोन चारही लोक आले तर म्हणजे एवढं टेन्शन नाही घेत मी. ज्यांना पटते ते येतात, ज्यांना मला सपोर्ट नाही करायचा ते नाही येत. नागपूर कहाँ है? महाराष्ट्र, महाराष्ट्र, विदर्भ. आपल्या एंजलशाही नमस्कार माऊली दादा बोला. भाग्यश्री ताई, आपको पता है. नामदेव दादा, जय भीम तुम्हाला. हाय, स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. गजानन दादा, तुम्ही पण या शेगावला दर्शनाला. हो हो, नक्की नक्की, गजानन महाराजच्या दर्शनाला. पुढे निघाले की पाय खेचणारे लगेच उभे राहतात, बरोबर आहे. आता तुम्ही पुढे गेले ना पूजाताई, मला तर खूप आनंद आहे. मला कसं आहे, मी कोणाचंच बघत नाही, कोणाचे सबस्क्राईब किती झाले. मला फक्त माझं माहित आहे. तुम्ही समोर गेले, मला टेन्शन नाहीये. छान वाटते ना, जा ना समोर, असं काही नाहीये. प्रत्येकाने जा आणि प्रत्येकाचं होणार आहे. कोणाचं लवकर होते, कोणाचं नंतर होणार आहे. माझ्या सगळ्यांच्या मागे हो. मेरे रिश्तेदार रहते हैं दिल्ली में. अच्छा. दीपक बुर्ले, नमस्कार नमस्कार तुम्हाला दीपक दादा. सोहेल खान, आप मुस्लिम हो क्या? नहीं भैया, मैं कहाँ से मुस्लिम दिख रही है आपको? नहीं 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 भैया, लेकिन अपन सब एक है, हिंदू मुस्लिम क्या है, जाति अपने अपन ने बनाई है. ऊपर से तो अपन बिना जाति से ही आए थे.
बरोबर आहे की नाही? नागनाथ नरसाडे, कुठून बोलता? नागनाथ दादा, स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. मी नागपूरवरून बोलते. आपले संदीप दादा आलेले आहेत. नमस्कार ताई. नमस्कार दादा तुम्हाला पण. ताई, सर्वांनी सर्वांना सपोर्ट करा, तेच माझं म्हणणं आहे. जय भीम दादा तुम्हाला. लाईक केलं म्हणजे अगदी बरोबर बोलतायस ताई. मग बरोबर आहे ना, आपल्या एंजल ताई पण मागे होत्या, कशा काय पटकन गेल्या की नाही पुढे. कोणाचं कधी चॅनल समोर जाईल याची हे नाही आहे, कधी पण जाऊ शकते. आणि चांगलं झालं ना, खूप छान झालं. Like done. Sandeep Sontakke, तब्येत कशी आहे? संदीप दादा, माझी तब्येत चांगली आहे. काल मला खूप बेकार वाटत होतं आणि त्याच्या आदल्या दिवशी तर माझ्या मुलीला आणलं ना, तेव्हा तर माझ्या पूर्ण घर फिरत होतं आणि डोकं मळमळ वाटत होतं मला. खेकडा चाल करू नका, खेकडा चाल करू नका. कशी चाल करायची? नामदेव दादा, काय झालं रडायला? ताई, जरा युट्यूबची सेटिंग लावून घ्या, काय तर नक्की प्रॉब्लेम असणार आहे. ओ हो, बरोबर आहे, बरोबर आहे. मेसेज नाही येत का ताई? येतात ना, येतात ना. भाई गलत बात क्या हुआ? क्रोध मधून क्रोम मधून सेटिंग लावायला लागतं. अहो, मला नाही येत ना त्या क्रोम मधून. पूजा ताई, मला सांगा ना तुम्ही, मला गाईड करा ना, मला नाही येत ना, मला पण गाईड करा. पूजाजी नमस्ते बोलत आहेत आपले नामदेव दादा. हाय दादा, लाईक केले, बाय. का बरं हो दादा? धन्यवाद राजू दादा लाईव्हला आल्याबद्दल. होय का ताई, तुम्ही मला म्हणता का पूजा ताई? नाही नाही नाही, पूजा ताई आलेले आहेत ना. इंडिया में इलेक्शन है क्या? हाँ हाँ है. जय मल्हार, जय मल्हार. आपके व्हिडिओ नाईस. खूप खूप धन्यवाद दादा तुम्हाला. व्हिडिओ तर नाईस आहेत, सगळे नाईस म्हणतात, पण सपोर्ट नाही आहे कुणाचा, तर काही हरकत नाही म्हणा. आपण पण जाऊ पुढे, सगळ्यांचा मागेही गेलं तरी काही हरकत नाही, मागून जाऊ आपण, काही टेन्शन नाही. जे जेव्हा व्हायचं असलं. आणि इथे तर कोणतीच गोष्ट असाध्य नाही आहे, प्रत्येक गोष्ट प्रयत्न केल्यावर प्रत्येक गोष्ट साध्य आहे. घरात कुणाला तरी असेल की इन्स्टावर अकाउंट? माझ्या घरात नाही नाही नाही. नागनाथ दादा बाय. आरती ताई हाय ताई, मोठी ताई. सोहेल खान, किसको वोट दिया ने? अभी वो तो नहीं बता सकती क्योंकि मुझे वो मेरा पर्सनल है, ओपिनियन है और ये अपना राजनीति विषय है नहीं और अपन यहाँ पे राजनीति नहीं कर सकते, ऐसा है भैया, सॉरी. सबर का फल मीठा होता है. हाँ बराबर है. अपने को घाई नहीं है. मी कोणाचं बघत नाही आणि ज्वेलस फील करत नाही हो कोणाला. मला नाही आवडत ते. जाऊ द्या की समोर, सगळ्यांना जाऊ द्या. तुम्हाला नाही आहेत काही जण भाग्यश्री ताई.
बरोबर आहे ताई. होईल आपलं पण होईल. नामदेव आता बरोबर बोलत आहेत. हा, बरोबर आहे. कधी पण आपण हे करू, जंप करू शकतो कधी पण, जसं आपल्या एंजल शाईन ताईने केलेलं आहे. सौरभ माने हाय. नामदेव मेंढे, आपके लिए बहुत बहुत धन्यवाद आपका. मैं तो मोदी को दिया होता. अच्छा, ते वो तो सब अपना अपना पर्सनल ओपिनियन है ना, अपने को किसको देना है आणि है की नाही? तर सगळ्यांनी कमेंट्स करा पटापट. कुठे होता, दिसला नाही? अहो, माझी तब्येत बरी नव्हती हो दादा. राजू दादांचा नंबर आहे का मग? नाही नाही, राजू दादांचा नाही आहे माझ्याकडे. ते आपले पुण्याचे नाही का दादा सोमेशी, त्यांचा त्यांच्याकडे आहे माझा number. Okay, bye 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 दादा. संगीता कदम. चुम्मा आ काय लिहिलं आहे तुम्ही संगीता ताई? ते काय आहे? राजकारण रा- सकाळचं नाही येते कोणीही. तेच म्हटलं ना त्यांना, राजकारणाविषयी नका बोलू, आपला विषय नाही आहे तो. आणि सगळ्यांचा पर्सनल ओपिनियन आहे की त्यांना कुठे मत द्यायचं आहे ते सगळ्या सगळ्यांचं पर्सनल आहे, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आता कशी आहे तब्येत? आता बरी आहे हो दादा. मला पूर्ण आता आमच्याकडे ऊन भरपूर आहे ना, त्याच्यामुळे माझं डोकं पूर्ण दुखत होतं. आणि माझ्या मुलीच्या वेळेस जागरण वगैरे झालं ना, आता तिची पण मला काळजी घ्यावी लागते. मला एवढे जास्त इम्पॉर्टंट नाही आहे. घुमे सोहेल खान, आप कभी करा नहीं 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 नहीं, कराची आने का मौका ही नहीं है ना उधर, अपना कोई है ही नहीं तो अपन आ ही नहीं सकते उधर. पाऊस आहे का? नाही नाही, पाऊस नाही. महेश दादा, रेणुका वारे आहे का अंगात? तेच तर मला नाही समजत ना, रेणुका वारे म्हणजे काय असते सांगा बरं मला. काय असते रेणुका वारे म्हणजे? मला नाही समजत. वारे वगैरे मला समजतच नाही ना. रेणुका वारेचा अर्थ काय आहे सांगा हो संदीप दादा, काय अर्थ आहे रेणुका वारेंचा? काय असते हे वारे आणि अंगात कसं काय जाते ते मला समजतच नाही. ऊन पाणी चक्कर आलता ताई मला. हो, मला पण मला पण मला पण डोकेदुखी, मळमळ होत होतं, मला पूर्ण घर फिरत होतं, कारण आमच्याकडे भरपूर ऊन आहे, भरपूर भरपूर प्रमाणामध्ये ऊन आहे. काय असते हे रेणुका वारे सांगा बरं जरा मला. तुमच्याकडे पाऊस पडत नाही का? नाही नाही सौरभ दादा, नाही पडत आहे पाऊस वगैरे नाही पडत आहे.
चला कॉमेंट्स करा बरं पटापट सगळ्यांनी. वारे म्हणजे हवा, हवा घुसली आतमध्ये असं बोलायचंय का त्यांना? कधीच पडत नाही का? पडते ना, आता तर चौदा तेरा तारखेपर्यंत पाऊस होता. तेरा तारखेपर्यंत पाऊस होता सौरभ दादा, तीन चार दिवस. महेश काय म्हणत आहे? महेश म्हणत आहे की रेणुका वारे अंगात आहे का तुमच्या? तर तेच मला वारे नाही समजत. मला रेणुका वारे तर मला समजतच नाही आणि अंगात कसं घुसते ते पण नाही मला. बरं, जर कोणाला समजत असेल तर त्यांना आपले दादा म्हणत आहेत की वारे म्हणजे हवा. हवा नाही घुसली माझ्या अंगात. संदीप लहाने, महेश काय म्हणत आहे? हो तेच सांगत आहे दादा मी तुम्हाला. कोणी कुणाचा आता फोन नाही उचलणार. हो काय? अच्छा, हो, अच्छा अच्छा अच्छा, हो काय? का बरं सांगा बरं. अच्छा अच्छा. आता पुढे गेले ना सगळे, सगळे पुढे गेले. हो काय? नका उचलू ना, काही हरकत नाही. हवा म्हणजे तेच देवाच देवाचं वारं. नाही नाही नाही, देवाचं वारं वगैरे नाही. हो काय? चांगलं आहे, चांगलं आहे पूजाताई. जाऊ द्या, माझ्या पाठीशी राहा तुम्ही उभे आणि मला गाईड करा थोडं. हो हो, जाणार ना, जाणार जाणार, मी पण जाणार पुढे. सुना है इंडिया बहुत आगे बढ़ गया. हाँ हाँ, बहुत आगे बढ़ गया इंडिया. हो ना संदीप दादा, बरोबर आहे ना तुमचं पण. अंगात वारं घुसणं म्हणजे तेच. अच्छा, नाही नाही, देवाचं वगैरे वारं नाही घुसत बाबा माझ्या.
आम्ही हो ताई, टेन्शन नको. हो हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे. ताई, एकाएकी कोणी समोर जात नाही, शून्यातूनच माणूस वरती वाढते, असं काही नाही, शून्यातूनच. ताई नमस्कार, कशी आहे आपल्या तब्येत ताई साहेब? ए एस मराठी शिवकन्या. अरे बाप, छान नाव ठेवलं तुम्ही. नमस्कार दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. बरी आहे तब्येत तर बरी आहे आता. माझी पण बरी नव्हती म्हणूनच कोणाचा लाईव्ह वगैरे अटेंड नाही केला. बरी आहे माझी पण तब्येत. झालं का जेवण वगैरे तुमचं? नाव बदलवलं ना तुम्ही? नाव बदलवलं तुम्ही चॅनलचं? आता सगळे मोठे झाले बाबा, ओळखले का आपण? हो ना, ओळखले ना डीपी वरून. आता तुम्ही सगळे मोठे झाले ना, आता मी काय, मी लहान व्यक्ती, आपल्याला कोण ओळखते? मी तर सगळ्यांनाच ओळखते हो दादा, मी सगळ्यांनाच ओळखते. अं, देवाचं वारं घुसलं अंगात ताई, कोणताही व्यक्ती नाच नाही नाही नाही, ते वगैरे नसते, ते वगैरे नाहीये माझ्याकडे. चांगलं. अं, नाव बदलले पण प्रेम आहे तेवढेच आहे ताई. धन्यवाद, धन्यवाद तुम्हाला, धन्यवाद. झालं का जेवण वगैरे दादा? हो, जेवण झालं. माझं पण झालं जेवण वगैरे. आता म्हटलं यावं म्हटलं थोडं. जेवण नाही झालं का ताई? झालं ना जेवण झालं दादा, जेवण झालं. तर असं आहे मग, काही टेन्शन नाही, होईल आपलं पण, आहे की नाही? एकदाच कोणी समोर गेलं तर काही टेन्शन नाही म्हणा, सगळ्यांचं हो, असं काही नाहीये.
बाय ताई, नंतर भेटू. हो हो दादा, बाय.